सर्वप्रथम सर्व नागरिकांना माझ्या चाहत्यांना माझ्या खात्यातल्या सर्व अधिकाऱ्यांना कर्मचाऱ्यांना सप्रेम देवी भीम नमस्कार शस्त्रियाकाल खुदा ऑफिस यासाठी म्हणतो मी सर्व जनतेवर कुठल्याही धर्माचा असो जातीचा असो प्रेम केलेला आहे त्यांना त्यांना जे काही आदर्श आहेत त्यांच्या आदर्शामध्ये मी सगळ्यांना नमस्कार केलेला आहे आणि आज या ठिकाणी माझी जी काही सेवापूर्ती होती आहे त्या सेवापूर्तीनिमित्त जमलेले सर्व माझे अतिशय प्रिय असलेले पत्रकार बंधू आपण या ठिकाणी मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी तुमचं पहिल्यांदा मनपूर्वक अभिनंदन करतो आणि आज जे काही मी या जिल्ह्यामध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये कामं केलेले आहेत खात्याचे काम केलेले आहेत सामाजिक कामं केलेले आहेत धार्मिक कामं केलेले आहेत सांस्कृतिक कामं केलेले आहेत वैचारिक कामं केलेले आहेत त्याची पावती म्हणून आज एवढा मोठा जनसमुदाय प्रचंड मोठ्या प्रमाणात मला या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी आलेला आहे त्यांचं मी या ठिकाणी मनपूर्वक एरेकर परिवारातर्फे विशेषतः माझ्या मिसेस तर्फे, तर्फे आणि माझ्या पूर्ण कुटुंबातर्फे मनपूर्वक सगळ्यांचं अभिनंदन करतो मुझे मुझे गा सम्राट हजार देशामध्ये उभे केले आपण चौऱ्याऐंशी औरंगाबादच्या परिसरामध्ये उभे आहेत या संदर्भात आपली काय भावना आहे योगायोगानं माझं नाव अशोक आहे आणि सम्राट अशोका तुम्हाला माहित आहे अशा खंडामधला सर्वात मोठा आणि बुद्ध राजा होऊन गेलेला आहे आणि चक्रवर्ती सम्राट होऊन गेलेला आहे त्याच्यानंतर दुसरा चक्रवर्ती सम्राट झालेला नाही त्या राजाचं या महान राजाचं नाव माझं असल्यामुळे मला प्रेरणा मिळाली की त्यांनी चौऱ्याऐंशी हजार विहार बांधले होते मी या अभियंताच्या खुर्चीवर बसून कमीत कमी चौऱ्याऐंशी विहार बांधावेत तेही शासनाच्या विविध योजनेमधून बांधावेत अशी स्फूर्ती आली आणि सांगायला मला फार आनंद होतो की मला हे विहार बांधण्यासाठी इथल्या सगळ्या लोकप्रतिनिधींनी नाव घेत बसलं तर वेळ लागेल मला फार मोलाची मदत केलेली आहे आणि माझ्या पूर्ण माझ्या खात्यातल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आणि कनिष्ठ अधिकाऱ्यांनी अतिशय मोलाचं सहकार्य करून माझं हे स्वप्न होतं की मी चौऱ्याऐंशी विहार कमीत कमी या ठिकाणी बांधेल आणि ते स्वप्न शंभर विहार बांधून पूर्ण झालेलं आहे आणखी सुद्धा या विहाराची कामाची आणि इतर योजनांची जी काही आहे मंजुरी ती पाईपलाईन मध्ये आहे ती लवकरच प्राप्त होणार आहे मी जरी समजा रिटायर झालो तरी पण माझे खात्यामधले असलेले संबंध ओळख त्या माध्यमातून मी पुढे हे काम पूर्णत्वास नेणार आहे आणि त्यासाठी आपल्या सर्व जनतेचं सहकार्य मला अपेक्षित आहे अविस्मरणीय क्षण सांगता येईल की जी बावीस वर्षापासून जी रखडलेली केस होती लेबर कॉलनी निष्कासित करण्याची अनेक अधिकाऱ्यांनी ते काढण्याचा प्रयत्न केला पण त्यांना यश आलं नाही परंतु बाबासाहेब आणि बुद्धांच्या विचाराला प्रेरणा घेऊन ज्यांनी महामानवाची आपल्या जीवनामध्ये सतत सातत्यानं सेवा केलेली आहे त्यांच्या विचाराप्रती आम्ही कृतज्ञ राहिलेलो आहोत अशा या विचारामुळं मला हे जे काही अवघड काम आहे ते करता आलं आणि एक ध्येय हिंमत माझ्यामध्ये आली आणि ती बुद्धाप्रती मी समर्पित करतो भाव डॉक्टर बाबासाहेब समर्पित करतो आणि हे चौदा एकर जमीन जी शासन शासनाची आहे जवळपास तिची आज जर किंमत पहाल मार्केटनुसार तर दोन हजार कोटीची आहे ती मी निष्कासित करून त्या ठिकाणी ती जागा मोकळी केली आणि पुढे त्या ठिकाणी आपलं तुम्हाला माहित आहे की महाराष्ट्र आपल्या आप मराठवाड्याची राजधानी छत्रपती संभाजीनगर आहे आणि या संभाजीनगरचा मी नागरिक आहे नंतर कार्यकारी अभियंता होतो मला त्या ठिकाणी नवीन इमारत जे आपली कलेक्टर ऑफिसची असेल किंवा कॅबिनेट या ठिकाणी आपले मंत्रिमंडळाची बैठक होते त्यासाठी कॅबिनेट हॉल त्या ठिकाणी केलेला आहे आणि तुम्हाला पाहून पूर्ण झाल्यानंतर आश्चर्य वाटेल की ही जी काही नवीन इमारत होणार आहे ही दुसरं तिसरं काही नाही तर ते वेळूळ आणि अजून एक सार्थ रूप असेल याचा मी प्रयत्न केलेला आहे आणि त्याचं सार्थ रूप तुम्ही पाहून खुश व्हाल आणि मला आणि माझ्या परिवाराला आणि सगळ्यांना या जी काय प्रेरणा मिळालेली आहे ते बुद्ध आणि बाबासाहेबांच्या आशीर्वादाने प्रेरणेने मिळालेलं आहे आपण चळवळीमध्ये धम्मामध्ये कशा पद्धतीने व्यतीत करणार चळवळ करताना आपल्याला माहित आहे की चळवळीसाठी आपल्याला एकी करावी लागते आपल्या धम्मामध्ये आपल्या एक लोकांमध्ये एकी नाही आहे आपण बघता डोक्याला जेवढे केस आहेत तेवढे पक्ष ते आहेत या सर्व केसांना डोक्यामध्ये एकत्र करावं लागेल आणि ते जे काही रसायन आहे ते बुद्ध धम्माचं असेल धम्माची काल धरावी लागेल सगळ्यांना एकत्र करावं लागेल आणि त्यानंतर आम्हाला संघर्ष करावा लागणार आहे आणि हा संघर्ष मी जीवनाच्या शेवटच्या श्वासापर्यंत करणार आहे धार्मिक स्वरूपातून सामाजिक स्वरूपातून आणि जर समजा वेळ आली आणि तसा जर मला माझ्या समाजाने चान्स दिला तर राजकीय स्वरूपाचा सुद्धा करणार करयचा प्रयत्न करणार आहे याच्यामध्ये सांगण्याचा विशेष असा भाग आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो पुतळा होता भडकल गेटचा तो ऐतिहासिक पुतळा होता तो पुतळा काढण्यासाठी मी जी काही हिम्मत दाखवली इतर कुठलाही अधिकारी ती करू शकत नव्हता त्यासाठी मला जे काही हो सहकार्य माझ्या छत्रपती संभाजींकर वाशियांच्या माझ्या समाजाच्या लोकांनी जे दिलं त्याबद्दल मी प्रथम त्या सगळ्यांचा ऋण आहे ऋणी आहे अतिशय अविस्मरणीय असा तो पुतळा आहे नुसता पुतळा नाही तर ते सजावट आहे आणि संसद भवन त्या ठिकाणी प्रतिकृती निर्माण होणार आहे आणि त्या संसद भवनवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आणि त्यांच्या हातामध्ये संविधान असणार आहे आणि बाबासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे संविधानामध्ये म्हणजे आपल्याला जायचंय संसदेमध्ये आणि ती काबीज करायची आहे आणि बाबासाहेबांनी सांगितलेली मन सगळे विसरतात जा घराघरातल्या की आम्हाला या देशाची शासन करते जमाद बनायचं आहे हे स्वप्न जे बाबासाहेबांचं आहे ते माझ्या परीनं का होईना मी थोडस का होईना त्या ठिकाणी योगदान देणार आहे आणि पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहे त्यासाठी तुमची साथ लागणार आहे राहिलं पुतळ्याचं काम पुतळ्याच्या कामाचा जो काही निविदा आहे ती आपण महानगरपालिकेला दिलेली आहे निविदा अंतिम स्टेजमध्ये आहे आणि निविदा झाल्यानंतर पुतळ्याचं काम तर सुरूच आहे पुतळा बराच वर आलेला आहे पुतळ्याचं काम म्हणजे संविधान आपल्या त्याचं संविधानाचं काम आपल्या संविधान भवनाचं काम सुरू झालेलं आहे आणि ते काम अतिशय कलाकुसरीचं आहे साध काम नाही त्यासाठी लागणारा दगड राजस्थान म्हणून आणणं सुरू आहे त्याचं प्रतिकृतीचं काम इतर ठिकाणी चालू आहे ते काम झो झाल्यानंतर त्या ठिकाणी लावण्यात येईल तर मी बांधवांना पुन्हा समाज बांधवांना विनंती करेल की जास्त गडबड न करता सहकार्य करा अतिशय अप्रतिम असं काम हे माझ्या काळात झालं नसलं तरी पुढे होणार आहे त्याच्यावर वाच राहील माझा राहील तुमचा राहील सगळ्यांचा राहील अति अप्रतिम काम ते होईल त्याचप्रमाणे छत्रपती संभाजी महाराज यांना आपण बुद्धभूषण म्हणतो वयाच्या चौदा वर्षी ज्या राजाने बुद्धभूषण ग्रंथ लिहिला त्यावरून तुमच्या लक्षात आले की त्यांचा कशाचा अभ्यास होता त्यांचा बुद्ध धर्माचा अभ्यास होता परंतु हे लोकांना कळालं त्यां, नाही त्यां, त्यांना छलकपटांनी मारलं अशा या राजाला मी प्रथम मानवंदना देतो आणि त्यांचा सुद्धा पुतळा आणि तिथले जे काही चौक आहे तो अतिशय सुंदर होईल त्याला सुद्धा चांगला स्पीड आलेला आहे थँक्यू सांगायचं म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे या ठिकाणी नाक्षन वन निर्माण केलेलं आहे त्या ठिकाणी नाक्षन परिसरामध्ये महाविहार म्हणजे मी म्हणेल की नागपूरची प्रतिदिक्षाभूमी हा प्रकल्प मी शासनाकडे सबमिट केलेला आहे सादर केलेला आहे आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री आयुष्यमान आमचे बंधू संजयजी सिरसाट यांना विनंतीसुद्धा केलेली आहे की के हा प्रकल्प आपण मंजूर करावा आणि मला खात्री आहे की आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री आम्हाला सर्वांना त्यांचं घोषणा आहे त्यांच्याकडनं हा प्रकल्प मंजूर होईल कारण की ते समाज कल्याणचे मंत्री आहेत आणि त्याचबरोबर पालकमंत्री सुद्धा आहेत हा प्रकल्प मंजूर होईल आणि मंजूर झाल्यानंतर तो नाव येईल आणि बाबासाहेबांना या नागक्षण परिसरामध्ये महाविहार निर्माण करायचं होतं बाबासाहेबांच्या संकल्पेप्रमाणे त्या महाविहाराची निर्मिती आपण केलेली आहे त्याच्यात त्या ठिकाणी मेडिटेशन असणार आहे रिसर्च सेंटर असणार आहे लायब्ररी असणार आहे आणि बाबासाहेबांना अपेक्षित असलेलं संविधान भवन सुद्धा असणार आहे असं दोन एकरचं जे काही क्षेत्र आहे ते त्या ठिकाणी निर्माण होईल आणि ते, ते, ते आपल्या सगळ्यांना आदराचं स्थान होईल हा प्रकल्प माझ्या काळात एक्च्युली मंजूर व्हायला पाहिजे होता पण काही कारणासो झाला नाही तो होईल अशी आपण आशा बाळगूया आपण आंबेडकर लोक आहोत बाबासाहेबांचे लेकर आहोत आणि मी बाबासाहेबांचा भीमसैनिक आहे आणि पायिक आहे त्यामुळे जे कोणी माझ्या नंतर बसेल त्याच्याकडनं ते निश्चितपणे काम मी करून घेण्याचा प्रयत्न करेलशे चौऱ्याण्णव

দেখিয়ে রাখো বানাবো ডিঙের দাও আমি না না আইজারে কিছু করতে পারি আর আমার বেরিয়ে গেছে নাম্বার আইতাতে নে গিয়ে বলতো কমপ্লিট করে নাম্বার বাইর করে ইমান অনুগ্রহ করে এখানে ভানজি পূরবে করুন শব্দটি সিস্টেমের জন্য এই আধ্যাত্মিক প্রবণতা রবিবার থেকে কিভাবে হবে সেবা ফর 30 आई एम इज बाय हां अच्छे सपोर्ट दे डिपार्टमेंट ने मामा ने पैसा नहीं क्या सपोर्ट इस पार्टी से भी तो करो मुझको तुम्हारा काम करने के लिए चलो साथ में सब साथ में बोलते रहो और लोकतंत्र का बोलो राजनीति को जनता को Subscribe now and press the bell icon. Never miss an update.